मी विजय झोलबाजी मोहोड, मुक्काम पोस्ट इटकी, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. हे माझे भीमगीत आहे स्वतःचे, ते शांतचित्ताने ऐका. आ आ आ आ आ भीमाच्या तुले करा काय सांगू तुला रे, भीमाच्या तुले करा काय सांगू तुला रे, भीमान माणुसकीत आणलं तुले, शिकविले तुला बुद्धाचे धडे, शिकविले तुला बुद्धाचे धडे. चरण पहिलं. समाजाशी सौजन्याने वागावे, सेवा करावी त्याची तन्मनधनाने रे, असे सांगितले भीमान तुले, शिकविले तुला बुद्धाचे धडे. दुसरे चरण. फळा कमरेला होता गाळग गळ्यात, सर्व भीमान फेकून दिलं खड्ड्यात रे, फळा कमरेला होता गाळग गळ्यात, सर्व भीमान फेकून दिलं खड्ड्यात रे, गळ्यात टाय पट्टा दिला कमरीले, गळ्यात टाय पट्टा दिला कमरीले, शिकविले तुला बुद्धाचे धडे, शिकविले तुला बुद्धाचे धडे. तिसरे चरण. सुटा बुटात तुला भीमाने आणलं, तुझ्यासाठी बापान काय नाही केलं रे, सुटा बुटात भीमान तुला रे आणलं, तुझ्यासाठी बापान काय नाही केलं रे, जगाला शांतीचा संदेश देऊन गेले, जगाला शांतीचा संदेश देऊन गेले, शिकविले तुला बुद्धाचे धडे, शिकविले तुला बुद्धाचे धडे. चौथं चरण. दीक्षाभूमीवर धम्मचक्र अंकित केले, बुद्ध धर्माची दीक्षा दिली तुम्हाला रे, दीक्षाभूमीवर धम्मचक्र अंकित केले, बुद्ध धर्माची दीक्षा दिली तुम्हाले रे. मोहोड भाऊ असत सांगे तुले, मोहोड भाऊ असत सांगे तुले, शिकविले तुला बुद्धाचे धडे, शिकविले तुला बुद्धाचे धडे. भीमाच्या तुले करा काय सांगू तुला रे, भीमाच्या तुले करा काय सांगू तुला रे, भीमान माणुसकीच आणलं तुले, शिकविले तुला बुद्धाचे धडे, शिकविले तुला बुद्धाचे धडे. जय भीम.